नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कालचे वाजलेले आहेत 9 आणि मित्रांनो, आज मी चाललेलो आहे. ॲक्च्युली आता मी शाळेतून आलो आणि आता चाललो आहे, मीटिंग आहे, तर मीटिंगसाठी चाललेलो आहे, म्हणजे शिक्षण परिषद आहे. तर शिक्षण परिषद म्हणजे काय असतं की केंद्रातील एक सर्व शिक्षकांची मीटिंग असते. तर त्या मीटिंगमध्ये सर्व शिक्षक येतात आणि तिथे काही शिक्षकांना विषय दिलेले असतात. तर कसं असतं की केंद्रातून काही बरेचसे ट्रेनिंग होत असतात तालुका लेवलला किंवा जिल्ह्याला. तर त्यामध्ये केंद्रातील एखादा शिक्षक जात असतो आणि मग ते जो ट्रेनिंग घेतो, तर ते ट्रेनिंग त्यांनी घेतल्यानंतरला मग अशा प्रकारे केंद्रामध्ये मीटिंग होते आणि मग केंद्रातील शिक्षकांना त्याची माहिती त्या शिक्षकाद्वारे दिली जाते. आणि इतर काही विषय असतील तर त्याचीसुद्धा माहिती इतर शिक्षक देत असतात. तसेच केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी अशा प्रकारे अधिकारीसुद्धा या शिक्षण परिषदेला येऊन जे काही प्रशासकीय माहिती असेल तर ते सुद्धा देत असतात. तर अशा प्रकारे असते शिक्षण परिषद. तर ही शिक्षण परिषद आहे खार शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळा खार. तर चला जाऊया आणि बघूया. आपण आता पुढे आलेलो आहे. तर ही केळशीची खाडी आहे आणि इकडेच हे खाडी, ते खारी गाव आहे. आपल्याला येताना आमच्या गावापासून निघाल्यानंतरला चिंचघर, नंतर मांदिवली, त्यानंतरला जावळे, आंबवली आणि त्यानंतर खार, पुढे साखरी गाव आहे. तर अशा प्रकारे हे सर्व गाव आहेत. तिकडे ते समोर दिसते गाव पलीकडे ते केळशी आहे आणि ही खाडी आहे, केळशीची खाडी. आता भरती आहे. तर हे बघा, अशा प्रकारे ही शाळा आहे. इकडे बांधकाम चाललंय, वॉशरूमचं काम चालू आहे. पाणी.
पाणी मारून घ्या.
तर बघा, शाळा पाहून घेऊया. बघूया. तर बघा, इथे प्रोजेक्टर वगैरे, स्क्रीन आणि पोरं बघा सगळीच कशी तयार झालेली आहेत. हाय, हे नाव कसं तुझं? तुझं?
अद्वैत.
अद्वैत. आणि इकडे श्रावणी.
परिधी.
पुन्हा बोल. काय नाव बोलते?
परिधी. अच्छा. आराध्या. आणि ही कोण?
माई.
माई? <laughs> नाव बोल, नाव बोल. सांग. माही. अच्छा. आणि इकडे? स्वरा. यज्ञा. एवढीच ना सर्व पोरं? अच्छा, चला तर भेटू पुन्हा.
प्रताप पुरंदर क्षत्रकुलावतंस सिंहासनाधीश्वर दख्खनचा राजा सह्याद्रीचा छावा जिजाऊ सुपुत्र धनवंत गुणवंत कीर्तिवंत जाणता राजा भोसले घराण्याचे कुलदीपक श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! नमो पार्वती पते हर हर महादेव! रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो!
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दादिशाने गुरुजनाले सभा मंडपी स्वागत झाले, दादिशाने गुरुजनाले सभा मंडपी स्वागत झाले. पूर्ण नियोजित पूर्व घडले, पूर्ण नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
माझे बाय, तू टेन्शन घेतेस काय माझे बाय? थोडं रिलॅक्स होशील काय? संसाराचं प्रेशर थोडं दूर होत तू. कामाधंद्याचं हे दडपण इसर जरा तू. ए, थोडा वेळ काढून जगना स्वतःसाठी तू ग. थोडं मराठ मोडना, नाचो नाचो बया, दिल खोलून आज तू नाचो नाचो बया.
तुम्ही नादच केलाय ते, तुम्ही माणूस राहिलंय ते.
संपन्न होत आहे आणि या शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्यासमोर त्यांना जे जमेल, जेवढं काही शक्य आहे ते तेवढ्या तेवढ्या या ठिकाणी त्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेले आहे. आपल्या केंद्राच्या वतीनं.
तर हे बघा, अशा प्रकारे हे खारी गाव आहे. गावापासून जवळच शाळा आहे. हे बघा, इथे बाजूलाच शेती आहे वाळाची, पावटा. तर बघा, इथे जवळ शाळा आणि असेच बाजूला गाव. वरती पूर्ण डोंगर रांग आहे. मला वाटतं 50 एक घरं असतील, 50पेक्षा कमी असतील. बघा, जास्त करून कौलारू घरं आहेत. कोकणातील खास जी ओळख आहे कौलारू घरांची, कौलारू घरं आहेत. इथं आहे गावामध्ये ही होळी बघा बाजूलाच. ही सर्व शेती आहे, ती पावसात केली जाते भाताची. आणि इकडे आता ह्या बाजूला थोडीशी वाळाची वगैरे शेती. हे बघा, ही गुरांसाठी खानावट आहे आणि ही खाडी. अशा प्रकारे हे खारी हे गाव आहे. तर आता दुपारचे 2 वाजलेले आहेत, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही इथून निघणार आहोत. प्रकारे शिक्षण परिषद ही संपून आहे, तो मी निघालो आणि आता अर्ध्या रस्त्यामध्ये आलेलो आहे. तर खूप छान प्रकारे तिथे या परिषदेचं मीटिंगचं आयोजन होतं. तर या परिषदेचा मुख्य जो उद्देश होता तो म्हणजेच की विद्यार्थ्यांचं पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी निपुण भारत अभियान आता राबवण्यात येत आहे. तर त्या अभियानांतर्गत बेसिक कौशल्य आहेत ते विकसित जर एखाद्या विद्यार्थ्याचं झालं नसेल तर ते विकसित करण्यासाठी कशाप्रकारे कृती कार्यक्रम आखला पाहिजे आणि त्याचं नियोजन केलं पाहिजे, तर त्या संदर्भात सगळी चर्चा झाली. तर शाळेमध्ये असे सगळेच विद्यार्थी एकाच कॅटेगरीमध्ये नसतात की बाबा सर्वांनाच हे शिकवल्यानंतरला सर्व काही येतं. काही विद्यार्थी असतात ते किती सांगितलं तरी अभ्यास करत नाही, त्यामुळे काही गोष्टी त्यांच्या राहून जातात, मग त्यांना लिहिता नाही येत, वाचता नाही येत. तर अशा विद्यार्थ्यांचं आहे ते जे कौशल्य आहे ते विकसित करणं हे या अभियानाचा उद्देश आहे आणि त्या संदर्भातच ही सगळी चर्चा होती. तर आपण वर्षभर घेतच असतो, परंतु काही विद्यार्थी त्यामध्ये राहून जातात, किती सांगितलं तरी करत नाही. परंतु या जो अभियानाचा उद्देश आहे की त्याच गोष्टी त्यांना म्हणजे करायच्या आहेत की त्यावरती जास्त भर देऊन त्यांना त्या गोष्टी आल्याच पाहिजेत. तर यासाठी सर्व हा खटाटोप आहे. तर खूप छान प्रकारे ते मीटिंगचं नियोजन झालं, कारण का ते सगळं आपण काय व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. तर खार गावातील महिला आणि ग्रामस्थ आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक सोनावणी सर आणि शिक्षक भोई सर, तर त्या शिक्षकांनी सर्वांसाठी चांगली जेवणाची व्यवस्था केली होती. खूप म्हणजे नॉनव्हेज होतं, व्हेजवाल्यांसाठी व्हेजसुद्धा होतं. तर अशा प्रकारे ही शिक्षण परिषद झाली. ग्रामस्थांनी अक्षरशः चांगल्या प्रकारे लोक म्हणजे शिक्षकांची सोय ठेवली होती. तर खूप छान प्रकारे असं नियोजन झालेलं आहे आणि यापुढे त्यावरती प्रत्येक शाळेमध्ये अशा विद्यार्थ्यांवरती काम होणार आहे. तर शाळेमध्ये काम करताना असे बरेचसे काही अनुभव येतात. तर विद्यार्थी असतात ना, तर सगळेच विद्यार्थी काही आपण सांगितलं तर ते त्यावरती करतातच असे नाही. त्यांना किती मारलं ना, <laughs> मारायचं नसतंच, परंतु आपण जर थोडं भीतीमधून थोडंसं मारलं तरी ते करत नाहीत. मग याच्यावरती काय करायचं असं कधी कधी प्रश्न येतो. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपण काय केलं तर तरीसुद्धा ते काही करत नाहीत. तर म्हणजे त्यांचं आवडच नसते. किती आवड त्यांच्या म्हणजे त्यांच्यामध्ये आवड निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी ते त्यांच्या लक्षातच नाही येत. कधी काय म्हणजे काही विद्यार्थी अशा प्रकारचे असतात. तर अशा विद्यार्थ्यांसाठीचा हा कार्यक्रम आहे. तर आता मार्च चालू आहे, म्हणजे आता एंडिंग आता संपतच आलेलं आहे आणि आता एप्रिल चालू होईल. एप्रिलमध्ये परीक्षासुद्धा असणार आहेत आणि त्यामध्येच अशा विद्यार्थ्यांची ही तयारी करायची आहे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. असेच भेटत राहू आपण नवनवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते काय, तर मित्रांनो हॅपी राहा, है ना. चला तर बाय.